महत्वाचे अपडेट आपल्या समोर आले आहे ती म्हणजे सीआयडी पोलीस आता ऍक्शन मोडवरती आल्याची माहिती आपल्याला कळते. सीआयडी पोलीस आता ऍक्शन मोडवरती आले. वाल्मीक कराड यांचे कॉल रेकॉर्ड देखील तपासणार असल्याची माहिती आता सीआयडी पोलिसांकडून आपल्याला कळालेली आहे. खरं तर सीआयडी पोलिसांनी आताच काही तासापूर्वीच वाल्मीक कराड यांचे पत्नी आणि त्यांचे दोन अंगरक्षक यांची कसून चौकशी केल्याचं देखील आपल्याला बघायला मिळालं. त्यानंतर आता सीआयडी पोलीस देखील तसेच ऍक्शन मोडवरती आले आणि त्यांचे संपूर्ण कॉल रेकॉर्ड देखील तपासत आहे. यामुळे आता वाल्मीक कराड यांच्या आता पुन्हा अडचणी वाढण्याची शक्यता आहे. खरं तर वाल्मीक कराड हे अनेक दिवसांपासून म्हणजेच या ठिकाणी देशमुखांचा मृत्यू म्हणजे हत्या झाली आणि त्यानंतर वाल्मीक कराड हे not reachable झाल्याची माहिती आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून बघायला मिळत होती. आणि खरं तर त्या माध्यमावरती अनेकांच्या प्रतिक्रिया उमटत असताना एकीकडे वाल्मीक कराड यांचे समर्थन काही जण करते तर दुसरीकडे त्यांना विरोध करत असतानाच आता संपूर्ण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील ऍक्शन मोडवरती आल्याची माहिती आता आपल्याला कळत आहे. देवेंद्र फडणवीस यांनी आता खूप मोठ्या ऍक्शन मोडवरती आले आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नवनिर्वाचित आणि त्याचबरोबर गृहमंत्री हे खातं त्यांच्याकडे असल्यामुळे आता त्यांनी ऍक्शन मोडवरती येण्याची भूमिका घेतली आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ऍक्शन मोडवरती आले आणि त्यांनी सर्वात मोठा निर्णय घेतला तो म्हणजेच वाल्मीक कराड यांची संपत्ती जप्त करण्याचे आदेश देखील देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आता देवेंद्र फडणवीस यांनी वाल्मीक कराड यांची संपत्ती जप्त करण्याचे आदेश देखील दिल्याची माहिती आपल्याला कळत आहे. त्याचबरोबर संपूर्ण या ठिकाणी जे आदेश देवेंद्र फडणवीसांनी दिले ते मागेही त्यांनी बोलून दाखवलं होतं आणि त्याबरोबर आता संपूर्ण फरार आरोपींची देखील संपत्ती जप्त करण्याचे आदेश या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे अशी माहिती आपल्याला सूत्रांकडून मिळतच आहे. परंतु आता ही देवेंद्र फडणवीसांनी दिलेल्या आदेशामुळे आता वाल्मीक कराड हे पुन्हा एकदा पोलिसांच्या ताब्यात येऊ शकतात का याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं असल्यामुळे आता वाल्मीक कराडांना आता या संपत्ती जप्तमुळे त्यांना आता पोलिसांना शरणागती पत्करावी लागेल आणि त्यांना या ठिकाणी पोलिसांना आत्मसमर्पित करावं लागेल अशी देखील माहिती मिळत आहे. परंतु संपूर्ण फरार आरोपींची संपत्ती देखील जप्त करण्याचे आदेश दिले आहे. खरं तर देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी हा गृहमंत्री पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर सर्वात महत्त्वाचा निर्णय घेतला असेल असं आपल्याला सांगणं अवघड ठरणार नाही. कारण देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं तो ते आरोपीमध्ये जरी मंत्री देखील असला तरीही त्याला आता माफी नाही आणि त्यामुळेच आता देवेंद्र फडणवीसांचा हा निर्णय संपूर्ण महाराष्ट्राला कसा वाटतो याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलंच असेल. परंतु देवेंद्र फडणवीस आता सीआयडी पोलीस या घटनेची अतिशय सखोल चौकशी तर करणारच आहे, परंतु देवेंद्र फडणवीसांनी दिलेले आदेश त्यामुळेच आता वाल्मीक कराड यांची संपत्ती त्याचबरोबर फरार आरोपीची संपत्ती जप्त करण्याचे आदेश दिले आणि याची सीआयडी पोलीस देखील या घटनेची अतिशय खोलात जाऊन चौकशी करीत असल्याची माहिती सूत्रांकडून आपल्याला मिळत आहे. कारण सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार की सीआयडी देखील या माहिती या ठिकाणी झालेल्या जे घटना आहे त्याची आता संपूर्ण माहिती घेत आहे आणि देवेंद्र फडणवीसांनी दिलेल्या या आदेशामुळेच सर्वांचं लक्ष देखील आता बीडकडे लागल्याचं माहिती मिळते. परंतु आता वाल्मीक कराड यांच्याकडे आणखीन एक सर्वात महत्त्वाची अपडेट आलेली आहे, ती म्हणजेच वाल्मीक कराड यांच्याकडे 15 करोडच्या नुसत्या आलिशान गाड्या आहेत. कारण वाल्मीक कराड हे आपण बघतोय की त्यांच्याकडे अनेक बलाढ्य संपत्ती असल्याची माहिती मिळते. कारण वाल्मीक कराड यांच्याकडे 15 करोडच्या नुसत्या आलिशान गाड्या आहेत. त्याकडे मर्सडी, फॉर्च्युनर, त्यानंतर मोठमोठ्या गाड्या, BMW सारख्या गाड्या त्यांच्याकडे महागड्या गाड्या असल्याची माहिती देखील समोर आली आहे. त्या गाड्यांची देखील या ठिकाणी जप्त केल्या असल्याची माहिती आता सूत्रांकडून मिळाली आहे. तर त्याचबरोबर वाल्मीक कराड यांची ही 15 करोडची संपत्ती देखील नुसत्या आलिशान गाड्यांमध्येच आहे. तर या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून. हॅलो, हा नीता, आवाज येतोय का? Hello hello.
होय किशोर, आवाज येतोय.
बर, तर नीता, या झालेल्या संपूर्ण घटनेबद्दल आणि वाल्मीक कराड यांची संपूर्ण संपत्ती जप्त करण्याचे आदेश आता महाराष्ट्राचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जी संपत्ती वाल्मीक कराड आणि फरार आरोपी यांची जी संपत्ती आहे ती संपूर्ण गोठवण्याचे म्हणजेच संपत्ती जप्त करण्याचे आदेश दिल्यानंतर काय प्रतिक्रिया आता सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा आता सध्या काय तिथे प्रतिक्रिया उमटत आहे की जेणेकरून आता संपूर्ण आपले प्रेक्षक आपल्यासाठी इच्छुक आहे ऐकण्यासाठी?
खरं तर किशोर, गेल्या अनेक दिवसापासून सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्यानंतर आरोपी फरार झाल्याची माहिती आपण बघितली. त्यात काही आरोपींना पकडण्यास पोलिसांना यश आलं, परंतु काही आरोपी फरार आहे आणि त्यामुळेच आता संपूर्ण या ठिकाणी बीडचं वातावरण हे संपूर्ण राजकीय असो किंवा सामाजिक वातावरण ढवळून निघालं. हा खून म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधणारा घडलाय. हत्या हे अनेक प्रकारे आपण आजपर्यंत बघितली, परंतु संतोष देशमुखांची हत्या जशी ज्या प्रकारे क्रूर हत्या झाली तशी हत्या आजपर्यंत आपल्याला कुठेही बघायला मिळालेली नाही. आणि त्यामुळेच आता सर्व विरोधक असो किंवा सत्ताधारी असो, राजकारणी, त्यानंतर समाजसेवक वगैरे सर्व जात धर्म कुठलाही पक्ष निपक्ष न करता आता संपूर्ण जनता एकवटल्याचं आपल्याला बीडमध्ये बघायला मिळालं. आणि त्यामुळे सर्वांना वाटतंय की आता संतोष देशमुख यांना न्याय भेटला पाहिजे. त्यामुळे संपूर्ण बीडचे जनता ही एकवटल्याचे आपल्याला बघायला देखील मिळालं. परंतु संतोष देशमुखांच्या यांची हत्या झाली त्यामागचं नेमकं कारण काय हे आपण अनेकां वेळेस सोशल मीडियाच्या माध्यमातून बघितलंच. खरं तर यामुळे खंडणीचा जो प्रकार होता, जो तिथं पवन ऊर्जा प्रकल्प बीडमध्ये स्थापित झाला आणि त्या मस्साजोग गावात जवळ जो बीडमध्ये पवन ऊर्जा प्रकल्प स्थापित झाला होता आणि त्यामुळे त्याथे खंडणीचा जो प्रकार घडला आणि त्यातून ही संपूर्ण हत्या झाली. म्हणजे मी शॉर्टकट सांगते, तर ही खंडणीची हत्या झाली, खंडणीच्या प्रकारावरून हत्या झाल्याचा आपल्याला आरोप अनेकांनी केल्याचं माहिती मिळाली.
त्यामुळे संतोष देशमुख यांची हत्या झाली. आणि हे हत्यामागचं कारण म्हणजेच ज्यावेळेस जे त्यांचे हत्या करणारे आरोपी होते त्यांचा जो सोशल मीडियाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्याचा राग मनात ठेवून ही हत्या झाल्याची घटना आपल्याला ऐकायला देखील भेटली. परंतु याच्या अगोदर देखील आपल्याला बघायला मिळालं होतं की वाल्मीक कराड जे आता आरोपी म्हणून संबोधले जात आहे, खरं तर आपण बघतो वाल्मीक कराड हे आरोपी आहे की नाही किशोर हे आपल्याला माहीत नाही, परंतु आपण बघितलं की वाल्मीक कराड यांचा संतोष देशमुख यांच्या हत्येशी कुठे संबंध आहे का, परंतु आजवर हे वाल्मीक कराड यांच्यावरती आरोप करण्यात येतोय, परंतु या ठिकाणी त्यांच्या वाल्मीक कराड यांच्यावरती गुन्हा अजूनही संतोष देशमुख यांच्या हत्येबद्दल दाखल झालेला नाही कुठेही, परंतु त्यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल झालेला असल्यामुळे आणि हा संपूर्ण प्रकार जो घडलाय बीडमध्ये मस्साजोगचा सरपंचाची हत्या हा खंडणीच्या वादातूनच घडल्याची माहिती आपल्या समोर आली आहे. आणि त्यानंतर हा वाद झाला आणि त्यातूनच वाल्मीक कराड यांचं नाव देखील समोर आलं आणि तेव्हापासून वाल्मीक कराड हे not reachable राहिले. खरं तर किशोर आपण बघितलं की वाल्मीक कराड यांचा फोन हा 11 डिसेंबरपर्यंत चालू होता आणि 11 डिसेंबरला त्यांचा लास्टचा जो त्यांचा कॉलिंग वगैरे मेसेज वगैरे झाले, त्यांनी 11 डिसेंबरला त्यांचे फोटो देखील शेअर केले होते, ते म्हणजे उज्जैनवरतून. त्याच्यानंतर 13 डिसेंबरपासून त्यांचा फोन not reachable आहे आणि तेव्हापासून वाल्मीक कराड हे not reachable आहे आणि त्यामुळेच वाल्मीक कराड आता not reachable झाले आणि त्यामुळे आता हे आरोपी संपूर्ण आरोपी कसे शोधायचे याकडे सरकारचं देखील लक्ष लागलं होतं. परंतु संपूर्ण घटना होत असताना बीडचं वातावरण अतिशय चिघळल्यामुळे तिथे मोर्चे वगैरे निघत असल्यामुळे सत्ताधारी वगैरे सर्व एकत्र झाल्यामुळे आता या प्रकरणात गृहमंत्री यांना देवेंद्र फडणवीस यांना देखील यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे लक्ष घालावं लागलं आणि ते देखील ॲक्शन मोडवरती आले आणि त्यांनी संपूर्ण आरोपींची संपत्ती या ठिकाणी जप्त करण्याचे आदेश दिल्याची माहिती आपल्याला मिळाली. परंतु आता आपल्याला आत्ता हाती आलेल्या माहितीनुसार वाल्मीक कराड यांचे जे बँक अकाउंट होते त्यांना गोठवण्यात आल्याचं माहिती देखील आपल्याला मिळालेली आहे आणि त्यामुळेच आता वाल्मीक कराड यांचे बँक अकाउंट देखील गोठवलेले आहे.
बर नीता, वाल्मीक कराड यांचे अकाउंट बँक अकाउंट जे आहे त्यांना गोठवण्यात आल्याची माहिती तू आताच दिली. बरं, यातून काय नेमका संदेश म्हणजे आपण जनतेला देऊ शकतो किंवा वाल्मीक कराड यांची संपत्ती जी आहे बँक अकाउंट हे गोठवल्यामुळे काय फायदा या ठिकाणी CID police असो किंवा पोलीस बांधवांसाठी हा काय फायदा आहे की ज्यामुळे हे वाल्मीक कराड यांचे बँक अकाउंट गोठवले आणि त्यातून फायदा होईल?
हे बघ किशोर, वाल्मीक कराड यांची संपत्ती म्हणजेच बँक अकाउंट गोठवल्याची माहिती मी तुला दिली. त्यातून हा फायदा असा आहे की वाल्मीक कराड यांचे बँक अकाउंट गोठवल्यामुळे त्यांचे जे पैसे ट्रान्सफर होत आहे त्यांना वापरण्यासाठी ते पूर्णपणे थांबले जाईल आणि त्यांचे जे ते विदेशात वगैरे फरार होणार नाही किंवा ते आता पळ काढणार नाही, कारण त्यांच्याकडे आता पैसा पळ काढण्यासाठी राहणार नाही, कारण त्यांची संपूर्ण हे गोठवल्याचे म्हणजे त्यांचे बँक अकाउंट गोठवल्यामुळे त्यांना आता पैसा पुरेसा राहणार नसल्याची माहिती देखील आपल्याला मिळते आणि त्यामुळेच आता ते वाल्मीक कराड हे पुन्हा आता पसार होणार नाही किंवा इकडून तिकडे पळणार नाही आणि त्यामुळे पोलिसांना त्यांना पकडण्यात यश लवकर येईल. त्यामुळे आता त्यांचे जे बँक अकाउंट आहे ते देखील गोठवल्याची माहिती मिळते आणि त्यामुळे वाल्मीक कराड यांना लवकरात लवकर पकडण्यासाठी किंवा त्यांना लवकरात लवकर या ठिकाणी ताब्यात घेण्यासाठी मदत होईल. त्यामुळे त्यांचे ते बँक अकाउंट येथे गोठवण्यात आलेलं आहे. परंतु हे सर्व होत असताना वाल्मीक कराड हे देखील आता स्वतः आत्मसमर्पण पोलिसांच्या ताब्यात करील, म्हणजेच वाल्मीक कराड हे स्वतःलाच आता पोलिसांच्या ताब्यात देतील असं देखील आपल्याला ऐकायला भेटतंय. कारण वाल्मीक कराड जर आरोपीच नसेल आणि वाल्मीक कराड यांनी जर तो हत्ये प्रकरणात वाल्मिक कराडांचं खरंच धागेदोरे नसतील तर वाल्मिक कराडांचा खंडणी प्रकारच नुसता तोच आरोप आहे. परंतु जरा त्यातील आणखीन सखोल माहिती बघायची असेल तर वाल्मीक कराड यांना पकडणं देखील महत्त्वाचंच आहे. परंतु वाल्मीक कराड यांच्या दोन बॉडीगार्ड्स म्हणजे त्यांचे अंगरक्षक आणि त्यांच्या पत्नी यांची CIDने सखोल चौकशी केली आणि त्यानंतर वाल्मिक कराडांबद्दल जी माहिती आपल्या समोर येत आहे ती म्हणजे त्यांचे बँक अकाउंट गोठवले आणि त्यांच्याकडे अलिशान गाड्यांचे 15 करोडची संपत्ती असल्याची माहिती देखील किशोर आपल्याला बघायला मिळाली. परंतु हे सर्व होत असतानाच वाल्मीक कराड हा आरोपी आहे किंवा नाही यापेक्षाही वाल्मिक कराडला कसं पोलिसांना पकडण्यात यश येईल त्याकडे सर्व जनतेचं लक्ष लागलेलं आहे आणि लवकरच उलगडा होईल की वाल्मीक कराड हा आरोपी आहे किंवा त्यांचे त्या देशमुखांच्या हत्येप्रकरणी काही धागेदोरे असू शकतात की नाही, कारण तोपर्यंत आपण स्वतः तर सांगू शकत नाही की वाल्मीक कराड यांचे आता संतोष देशमुख यांच्या हत्येमागे त्यांचाही हातभार असू शकतो हे आपल्याला सांगणं तेवढं उचित ठरणार नाही. कारण स्वतः वाल्मीक कराड यांना जोपर्यंत त्यांची कबुली होत नाही तोपर्यंत या ठिकाणी आपण देखील सांगू शकत नाही. परंतु झालेली घटना आणि यामुळेच जे बीडचं वातावरण संतप्त झालं त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी जो निर्णय घेतला तो अतिशय महत्त्वाचा निर्णय. अशाने काय होईल की संपूर्ण या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांचा गृहमंत्री पदाचा पूर्ण वापर झाल्याची आपल्याला देखील बघायला मिळालं आणि अशा घटना बीडमध्ये व्हायला थांबतीलच.
त्यामुळेच आता ही बीडची घटना संपूर्ण जनतेचं लक्ष लागलं होतं आणि त्यामुळेच आता देवेंद्र फडणवीस गृहमंत्री देखील ॲक्शन मोडवरती आले आणि त्यांनी देखील आता या सखोल गोष्टीत म्हणजेच या संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणात लक्ष घातलंय.
होय नीता, पण वाल्मीक कराड हे कुठे आहे किंवा कुठे फरार याचे काही पोलिसांच्या माध्यमातून काही धागेदोरे त्यांच्या हाती लागले का? त्यांना कुठे आहे त्याची काही माहिती जाणवल्याची काही माहिती समोर आली का?
हे बघ किशोर, आतापर्यंत कुठलीही अशी माहिती मिळाली नाही की जे वाल्मिक कराडांचा प्रमुख ॲड्रेस वगैरे ते कुठे आहे, काही असं पुराव्यासही मिळालेलं नाही. परंतु सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण काल बघितलं की वाल्मीक कराड पुण्यात आहे अशी माहिती आपल्याला बातम्यांच्या माध्यमातून बघायला मिळाली, परंतु ती बातमी पूर्णपणे खोटी ठरलेली आहे आणि त्यामुळेच आता वाल्मीक कराड नेमके कुठे आहे हे सांगणं मोठं मुश्किलीचंच आहे. कारण वाल्मीक कराड हे 11 डिसेंबर रोजी not reachable झाले, म्हणजे 11 डिसेंबर रोजी त्यांनी उज्जैनमध्ये दर्शन घेतलं आणि तिथून त्यांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून फोटो शेअर केले आणि 13 डिसेंबर नंतर ते not reachable झाले आपल्याला बघायला मिळालं आणि तेव्हापासून त्यांचे कुठेही धागेदोरे सापडले नाही. ते कुठे असेल आणि नसेल हे अजून पोलिसांना काय मिळालेलं नाहीये. परंतु आता वाल्मीक कराड यांचे जे बँक अकाउंट गोठवले त्यामुळे आता वाल्मीक कराड हे किमान परदेशात पसार होऊ शकत नाही आणि त्यांना जे पैसा वगैरे होता तो पूर्णपणे जाणारा थांबेल आणि त्यांना आता यामुळे पुन्हा या ठिकाणी बीडचंच घरवापसी करावे लागेल असं देखील सूत्रांकडून आपल्याला बघायला मिळतंय. तर त्यामुळेच वाल्मीक कराड हे आता लवकरच पोलिसांच्या देखील ताब्यात येतील, स्वतः आत्मसमर्पण करतील अशी देखील माहिती मिळते. तर अशाच आणखी माहितीसाठी मी नीता जोडलेले आहे KR ग्रुपसह. धन्यवाद.
धन्यवाद नीता. या ठिकाणी वाल्मिक कराडांच्या अजूनही कुठे धागेदोरे पोलिसांच्या हाती मिळालेले नाही, परंतु त्यांनी जी संपत्ती गोठवली, त्यांचे बँक अकाउंट गोठवले, त्यामुळे लवकरच वाल्मीक कराड हे आता स्वतः आत्मसमर्पित पोलिसांच्या हाती येण्याची शक्यता आपल्याला वर्तवली जात आहे आणि अधिक माहिती आपल्याला आपल्या प्रतिनिधी नीता यांनी दिलेलीच आहे. आत्ताच्या घडीचे एक सर्वात महत्त्वाचे अपडेट आपल्या समोर आले आहे, ती म्हणजे सीआयडी पोलीस आता ऍक्शन मोडवरती आल्याची माहिती आपल्याला कळते. सीआयडी पोलीस आता ऍक्शन मोडवरती आले. वाल्मीक कराड यांचे कॉल रेकॉर्ड देखील तपासणार असल्याची माहिती आता सीआयडी पोलिसांकडून आपल्याला कळालेली आहे. खरं तर सीआयडी पोलिसांनी आताच काही तासापूर्वीच वाल्मीक कराड यांचे पत्नी आणि त्यांचे दोन अंगरक्षक यांची कसून चौकशी केल्याचं देखील आपल्याला बघायला मिळालं. त्यानंतर आता सीआयडी पोलीस देखील तसेच ऍक्शन मोडवरती आले आणि त्यांचे संपूर्ण कॉल रेकॉर्ड देखील तपासत आहे. यामुळे आता वाल्मीक कराड यांच्या आता पुन्हा अडचणी वाढण्याची शक्यता आहे. खरं तर वाल्मीक कराड हे अनेक दिवसांपासून म्हणजेच या ठिकाणी देशमुखांचा मृत्यू म्हणजे हत्या झाली आणि त्यानंतर वाल्मीक कराड हे not reachable झाल्याची माहिती आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून बघायला मिळत होती. आणि खरं तर त्या माध्यमावरती अनेकांच्या प्रतिक्रिया उमटत असताना एकीकडे वाल्मीक कराड यांचे समर्थन काही जण करते तर दुसरीकडे त्यांना विरोध करत असतानाच आता संपूर्ण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील ॲक्शन मोडवरती आल्याची माहिती आता आपल्याला कळत आहे. देवेंद्र फडणवीस यांनी आता खूप मोठ्या ॲक्शन मोडवरती आले आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नवनिर्वाचित आणि त्याचबरोबर गृहमंत्री हे खातं त्यांच्याकडे असल्यामुळे आता त्यांनी ॲक्शन मोडवरती येण्याची भूमिका घेतली आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ॲक्शन मोडवरती आले आणि त्यांनी सर्वात मोठा निर्णय घेतला तो म्हणजेच वाल्मीक कराड यांची संपत्ती जप्त करण्याचे आदेश देखील देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आता देवेंद्र फडणवीस यांनी वाल्मीक कराड यांची संपत्ती जप्त करण्याचे आदेश देखील दिल्याची माहिती आपल्याला कळत आहे. त्याचबरोबर संपूर्ण या ठिकाणी जे आदेश देवेंद्र फडणवीसांनी दिले ते मागेही त्यांनी बोलून दाखवलं होतं आणि त्याबरोबर आता संपूर्ण फरार आरोपींची देखील संपत्ती जप्त करण्याचे आदेश या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे अशी माहिती आपल्याला सूत्रांकडून मिळतच आहे. परंतु आता ही देवेंद्र फडणवीसांनी दिलेल्या आदेशामुळे आता वाल्मीक कराड हे पुन्हा एकदा पोलिसांच्या ताब्यात येऊ शकतात का याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं असल्यामुळे आता वाल्मिक कराडांना आता या संपत्ती जप्तमुळे त्यांना आता पोलिसांना शरणागती पत्करावी लागेल आणि त्यांना या ठिकाणी पोलिसांना आत्मसमर्पित करावं लागेल अशी देखील माहिती मिळत आहे. परंतु संपूर्ण फरार आरोपींची संपत्ती देखील जप्त करण्याचे आदेश दिले आहे. खरं तर देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी हा गृहमंत्री पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर सर्वात महत्त्वाचा निर्णय घेतला असेल असं आपल्याला सांगणं अवघड ठरणार नाही. कारण देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं तो ते आरोपीमध्ये जरी मंत्री देखील असला तरीही त्याला आता माफी नाही आणि त्यामुळेच आता देवेंद्र फडणवीसांचा हा निर्णय संपूर्ण महाराष्ट्राला कसा वाटतो याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलंच असेल. परंतु देवेंद्र फडणवीस आता CID police या घटनेची अतिशय सखोल चौकशी तर करणारच आहे, परंतु देवेंद्र फडणवीसांनी दिलेले आदेश त्यामुळेच आता वाल्मीक कराड यांची संपत्ती त्याचबरोबर फरार आरोपीची संपत्ती जप्त करण्याचे आदेश दिले आणि याची CID police देखील या घटनेची अतिशय खोलात जाऊन चौकशी करीत असल्याची माहिती सूत्रांकडून आपल्याला मिळत आहे. कारण सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार की CID देखील या माहिती या ठिकाणी झालेल्या जे घटना आहे त्याची आता संपूर्ण माहिती घेत आहे आणि देवेंद्र फडणवीसांनी दिलेल्या या आदेशामुळेच सर्वांचं लक्ष देखील आता बीडकडे लागल्याचं माहिती मिळते. परंतु आता वाल्मीक कराड यांच्याकडे आणखीन एक सर्वात महत्त्वाची अपडेट आलेली आहे, ती म्हणजेच वाल्मीक कराड यांच्याकडे 15 करोडच्या नुसत्या आलिशान गाड्या आहेत. कारण वाल्मीक कराड हे आपण बघतोय की त्यांच्याकडे अनेक बलाढ्य संपत्ती असल्याची माहिती मिळते. कारण वाल्मीक कराड यांच्याकडे 15 करोडच्या नुसत्या आलिशान गाड्या आहेत. त्याकडे मर्सडी, फॉर्च्युनर, त्यानंतर मोठमोठ्या गाड्या, BMW सारख्या गाड्या त्यांच्याकडे महागड्या गाड्या असल्याची माहिती देखील समोर आली आहे. त्या गाड्यांची देखील या ठिकाणी जप्त केल्या असल्याची माहिती आता सूत्रांकडून मिळाली आहे. तर त्याचबरोबर वाल्मीक कराड यांची ही 15 करोडची संपत्ती देखील नुसते आलिशान गाड्यांमध्येच आहे. तर या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून. हॅलो, हा नीता, आवाज येतोय का? Hello hello.
होय किशोर, आवाज येतोय.
बरं, तर नीता, या झालेल्या संपूर्ण घटनेबद्दल आणि वाल्मीक कराड यांची संपूर्ण संपत्ती जप्त करण्याचे आदेश आता महाराष्ट्राचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जी संपत्ती वाल्मीक कराड आणि फरार आरोपी यांची जी संपत्ती आहे ती संपूर्ण गोठवण्याचे म्हणजेच संपत्ती जप्त करण्याचे आदेश दिल्यानंतर काय प्रतिक्रिया आता सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा आता सध्या काय तिथे प्रतिक्रिया उमटत आहे की जेणेकरून आता संपूर्ण आपले प्रेक्षक आपल्यासाठी इच्छुक आहे ऐकण्यासाठी?
खरं तर किशोर, गेल्या अनेक दिवसापासून सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्यानंतर आरोपी फरार झाल्याची माहिती आपण बघितली. त्यात काही आरोपींना पकडण्यास पोलिसांना यश आलं, परंतु काही आरोपी फरार आहे आणि त्यामुळेच आता संपूर्ण या ठिकाणी बीडचं वातावरण हे संपूर्ण राजकीय असो किंवा सामाजिक वातावरण ढवळून निघालं. हा खून म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधणारा घडलाय. हत्या ही अनेक प्रकारे आपण आजपर्यंत बघितली, परंतु संतोष देशमुखांची हत्या जशी ज्या प्रकारे क्रूर हत्या झाली तशी हत्या आजपर्यंत आपल्याला कुठेही बघायला मिळालेली नाही. आणि त्यामुळेच आता सर्व विरोधक असो किंवा सत्ताधारी असो, राजकारणी, त्यानंतर समाजसेवक वगैरे सर्व जात धर्म कुठलाही पक्ष निपक्ष न करता आता संपूर्ण जनता एकवटल्याचं आपल्याला बीडमध्ये बघायला मिळालं. आणि त्यामुळे सर्वांना वाटतंय की आता संतोष देशमुख यांना न्याय भेटला पाहिजे. त्यामुळे संपूर्ण बीडचे जनता ही एकवटल्याचे आपल्याला बघायला देखील मिळालं. परंतु संतोष देशमुखांच्या यांची हत्या झाली त्यामागचं नेमकं कारण काय हे आपण अनेकां वेळेस सोशल मीडियाच्या माध्यमातून बघितलंच. खरं तर यामुळे खंडणीचा जो प्रकार होता, जो तिथं पवन ऊर्जा प्रकल्प बीडमध्ये स्थापित झाला आणि त्या मस्सा जो गावात जवळ जो बीडमध्ये पवन ऊर्जा प्रकल्प स्थापित झाला होता आणि त्यामुळे त्याथे खंडणीचा जो प्रकार घडला आणि त्यातून ही संपूर्ण हत्या झाली. म्हणजे मी शॉर्टकट सांगते, तर जी खंडणीची हत्या झाली, खंडणीच्या प्रकारावरून हत्या झाल्याचा आपल्याला आरोप अनेकांनी केल्याचं माहिती मिळाली. त्यामुळे संतोष देशमुख यांची हत्या झाली. आणि हे हत्यामागचं कारण म्हणजेच ज्यावेळेस जे त्यांचे हत्या करणारे आरोपी होते त्यांचा जो सोशल मीडियाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्याचा राग मनात ठेवून ही हत्या झाल्याची घटना आपल्याला ऐकायला देखील भेटली. परंतु याच्या अगोदर देखील आपल्याला बघायला मिळालं होतं की वाल्मीक कराड जे आता आरोपी म्हणून संबोधले जात आहे. खरं तर आपण बघतो वाल्मीक कराड हे आरोपी आहे की नाही किशोर, हे आपल्याला माहीत नाही, परंतु आपण बघितलं की वाल्मीक कराड यांचा संतोष देशमुख यांच्या हत्येशी कुठे संबंध आहे का, परंतु आजवर हे वाल्मीक कराड यांच्यावरती आरोप करण्यात येतोय, परंतु या ठिकाणी त्यांच्या वाल्मीक कराड यांच्यावरती गुन्हा अजूनही संतोष देशमुख यांच्या हत्येबद्दल दाखल झालेला नाही कुठेही, परंतु त्यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल झालेला असल्यामुळे आणि हा संपूर्ण प्रकार जो घडलाय बीडमध्ये मस्साजोगचा सरपंचाची हत्या हा खंडणीच्या वादातूनच घडल्याची माहिती आपल्या समोर आली आहे. आणि त्यानंतर हा वाद झाला आणि त्यातूनच वाल्मीक कराड यांचं नाव देखील समोर आलं आणि तेव्हापासून वाल्मीक कराड हे not reachable राहिले. खरं तर किशोर, आपण बघितलं की वाल्मीक कराड यांचा फोन हा 11 डिसेंबरपर्यंत चालू होता आणि 11 डिसेंबरला त्यांचा लास्टचा जो त्यांचा कॉलिंग वगैरे मेसेज वगैरे झाले, त्यांनी 11 डिसेंबरला त्यांचे फोटो देखील शेअर केले होते, ते म्हणजे उज्जैनवरतून. त्याच्यानंतर 13 डिसेंबरपासून त्यांचा फोन not reachable आहे आणि तेव्हापासून वाल्मीक कराड हे not reachable आहे आणि त्यामुळेच वाल्मीक कराड आता not reachable झाले आणि त्यामुळे आता हे आरोपी संपूर्ण आरोपी कसे शोधायचे याकडे सरकारचं देखील लक्ष लागलं होतं. परंतु संपूर्ण घटना होत असताना बीडचं वातावरण अतिशय चिघळल्यामुळे तिथे मोर्चे वगैरे निघत असल्यामुळे.